तर बघा काय बातमी आहे, कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने महिनाभरापूर्वी एक पत्रक काढून दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेतील शिक्षक नेमण्यात मंजुरी देण्यात आली. त्यानंतर आता राज्यभरात दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना कंत्राटी शिक्षक निवडीची प्रक्रिया सुरू झाली आहे. शासनाच्या या मान्यते मान्यतेनुसार या शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्यात येणार आहे. यापूर्वी वीस वीस पटसंख्या किंवा त्यापेक्षा कमी विद्यार्थी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये एक कंत्राटी शिक्षक नेमणूक करण्यात येणार होती. त्यानंतर त्यामध्ये बदल करून आता दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक शिक्षक नियुक्त केला जाणार आहे. त्या अनुषंगाने शिक्षण विभाग कामाला लागले आहेत. मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे प्रक्रिया थांबली होती. सरकार गाव तिथे शाळा हे धोरण राबवल्याने मराठी माध्यम शाळांमध्ये संख्या मराठी शाळांची संख्या वाढली, मात्र हळूहळू वि विद्यार्थी संख्या कमी झाली. तर याउलट शहरालगतच्या गा गावामध्ये इंग्रजी माध्यम शाळांची संख्या वाढली, तशी विद्यार्थी संख्या देखील वाढली. परिणामी राज्यातील हजारो जिल्हा परिषद शाळांमध्ये पटसंख्या घटली. त्यानंतर आता सर्व शाळा पूर्वपदावर आणण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती केली जाणार आहे. राज्यात दहाच्या आत पटसंख्या असलेल्या हजारो शाळा आहेत, त्या या शाळांमध्ये रिक्त पदावर कंत्राटी शिक्षक मानधन तत्वावर देण्यात येणार आहेत. राज्यातील सर्व कमी पटसंख्या शाळेत शिक्षक म्हणून काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. त्यानंतर आता पुढील काही दिवसात नव्या शिक्षक नियुक्ती केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.